आज 3 किलोच्या प्रमाणात खेकड्याचा रस्सा दाखवणार आहे. खेकड्याचा रस्सा म्हटल्यानंतर मला एक गाणं आठवलं. राजेश रोशन असं काहीतरी त्यांचं नाव आहे, मला आता आठवत नाही. खूप छान गाणं गायलेलं आहे. दोन शब्द तुम्हाला ओळीत म्हणून दाखवते. खेकड्याचं सार तू, वार रविवार तू, तांबड्या सांबराची धार तू, नांगीमधलं मांस तू, खोबऱ्याचा वास तू, भाकरीच्या संगे लागे बाप तू, तांबड्या सांबराची धार तू. चला तरी मग आता मस्त गाणं गाऊन झालेलं आहे. आता तुम्हाला साहित्य दाखवते. तर 3 किलो इथं घेतलेले आहे खेकडे, काळ्या पाटीचे खेकडे घेतलेले आहेत. त्यातला सगळा मांस काढून घ्यायचा. आता हे नांगे बघा किती भारी आहे, मोठे मोठे आहेत आणि छोटे नांगे. आता आपण ह्याचा काय करायचं आहे, ज्यूस काढून घ्यायचा आहे आणि रस्स्यामध्ये वापरायचं आहे ते. आता ह्यातलं मांस जे आहे ते काढून घेऊ अशा पद्धतीनं. आणि मार्केटमध्ये तुम्ही एक 10-20 रुपये दिला ना तर ते साफ करून देतात. तसंही तुम्ही करून घेऊ शकता किंवा घरी तुम्हाला जर माहीत असेल, करायला येत असेल तर तुम्ही घरी साफ करू शकता. त्यातलं सगळं मांस व्यवस्थित काढून घेऊ असे. आणि त्या गायकानं असं गाणं गायलं, ते ऐकलं ना तर पटकन भूक लागते. आणि खूप छान गायले बरं का रोशनजी. तुम्हाला माझं इतकं मला ते मन भरून येतं ना छान गाणं ऐकल्यानंतर, खूप भारी वाटतं. आणि आता आपण ह्यातलं जे मांस काढलं होतं ना ते आता हे आहे. आणि नांग्यांचा आता ज्यूस जे आहे तो काढून घेऊ बाजूला. ते बारक्या नांग्या असतात त्या ठेचून किंवा मिक्सरमधून काढायचं आहे. आणि खूप रश्श्यामध्ये तो नांगीतला जे ज्यूस असतो तो खूप छान लागतो, रश्श्याला टेस्ट येते. आणि जर तुम्हाला सर्दी वगैरे झाली असेल ना तर ते सर्दी कुठेच्या कुठे पळून जाते. तो एक बाऊलभर तुम्ही रस्सा पिला तर. आता गाळणीने गाळून घेऊ, म्हणजे ते वरचा भाग ते कठीण असतो ना कवच, तो चाळणीमध्ये राहतो गाळल्यामुळे. अशा पद्धतीनं गाळून घ्यायचं आहे. आणि एक पातेलं भरून त्याचा आता ज्यूस निघालेला आहे पहा. आणि हा गिरवीसाठी कांदा आणि टोमॅटो घेतलेला आहे ते. आता आपण खोबरं, सुकं खोबरं भाजून घेतले, धणं आणि हा कोथिंबीर, कांदा आणि टोमॅटो भाजलेला तो आपण याच्यामध्ये घालायचा आहे. आणि मिक्सरला पेस्ट तयार करून घ्यायची आहे याची, छान अशी स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता तेल घालून घेऊ पातेल्यामध्ये. मोठे 2 वाटी तेल घेतलेले, कारण 3 किलोच्या प्रमाणात आपण तेल त्याच्यामध्ये घ्यायला लागलेलं आहोत. आता भरपूर अशी त्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालून घेऊ. आणि कुठलाही नॉनव्हेजचा पदार्थ म्हणला की नाही आले लसणाची पेस्ट जास्त घालायची, म्हणजे सुगंध खूप छान येतो.
आता जे आपण मांस त्यातलं काढलं होतं ना ते आपण ह्याच्यामध्ये तेलामध्ये परतून घेऊ अशा पद्धतीनं. आणि आता घालू लाल तिखट, तुमच्या आवडीप्रमाणे तिखट, नेहमीसारखं मी सांगतेच आहे तुम्हाला, म्हणजे किती तुम्ही तिखट खाता त्याप्रमाणे. आता जिरं आणि धण्याची पावडर करून घेतलेले होते ते आपण घालू त्याच्यामध्ये. आणि आत मग गरम मसाला घेतलेला आहे 1 चमचा. आता ह्याच्यामध्ये घालायचं आहे आपण मालवणी मसाला. मेन मालवणी मसाल्यामुळे खूप छान असं त्याला हे रश्श्याला कट येतो. आता छान असं भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित ह्या पद्धतीनं. आता हा रस्सा आपला म्हणजे मसाला जो आहे तो व्यवस्थित भाजलेला आहे. त्याच्यामध्ये आता हे सगळे खेकडे घालून परतून घ्यायचा, म्हणजे आतपर्यंत तो मसाला मुरतो व्यवस्थित. तो आतमध्ये गेला ना तर छान असा आपण ज्या वेळेला खातो त्यावेळेला आतून त्यातला ज्यूस येतो बघा तो मस्त. हे आता चांगलं परतून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. आणि नॉनव्हेज म्हटलं की कुणाला नाही आवडत, सर्वांना आवडतं. आणि आपण आता हे ते वाटण वाटून घेतलं होतं ना ते पण आता याच्यामध्ये ॲड करून घेऊ. आणि ते ज्यूस काढलेला एक पातेलं ते पण घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ आता हे. आणि तुम्हाला किती पातळ दाट हवा आहे त्याप्रमाणे त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. शक्यतो हे पातळ जेवढा रस्सा असेल ना तितका छान लागतो, मस्त लागतो तो रस्सा. हे पहा, आणखीन थोडंसं आता याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. त्यातलंच आपण आता त्या ज्यूसमधलंच पाणी खंगाळून घेतलेलं आहे ते आता याच्यामध्ये ॲड करून घेऊ. आणि आता चवीनुसार याच्यामध्ये काय करायचं आहे, मीठ घालायचं आहे आणि झाकण ठेवून 15 मिनटं मस्त दणदणीत त्याला उकळी आणून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालू अशा पद्धतीनं. आणि नॉनव्हेज म्हटलं की 2 घास जास्त जातात ना, हो की नाही, खरं आहे ना. आता तयार झालेलं आहे त्याच्यावरनं ना मस्त कोथिंबीर घालायची आहे आणि गरमागरम मग तुम्ही भाकरी तांदळाच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर खाऊ शकता. गरमागरम रस्सा आपला तयार आहे खेकड्याचा. आता काढून घेऊ आपण डिशमध्ये. आ हा हा हा, काय जसा आपला खेकडाचा रस्सा झालेला आहे मस्त, तांबड्या सांबाराची धार तू मस्त. चला तर मग माझी रेसिपी कशी वाटली आजची? माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्याचं विसरू नका, तसंच कमेंट करण्याचं विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थांनी तोपर्यंत धन्यवाद.